सडक अर्जुनी तालुकातील ग्रामपंचायत पांढरी माध्यमातून बाजार चौकमध्ये एक वॉटर फिल्टर प्लांट बसविण्यात आले होते. या प्लांटचे उद्घाटन गोंदिया येथील डेप्युटी सीईओ वासनिक साहेब व गावातील सरपंच रामलाल नाईक, उपसरपंच मनोहर बागडकर, ग्राम विकास अधिकारी भास्कर झोडे, ग्रामपंचायत सदस्य परवीण अंबुले व गावकरी मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये वाटर फिल्टर प्लांटचे उद्घाटन करण्यात आले. पांढरी येथील बाजार चौकात हे वॉटर फिल्टर प्लांट लावल्याने येथील व्यापारी वर्ग, गावकरी वर्ग तसेच आठवडी बाजारमध्ये सुद्धा पाण्याची खपत होत होती. पाच रुपयांमध्ये पंधरा लिटरची कॅन भरली जात असायची, जे आज दुसरे प्लांटवाले वीस रुपयाची कॅन विक्री करतात. कित्येक दिवसापासून बंद प्लांटची दुरुस्ती कधी होणार व जनतेला पाणी कधी मिळणार, असे गावात चर्चेचा विषय बनलाय आहे.